अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत मुळ्याचा पराठा. बघताय तुम्ही, मी एक ताजा मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला चांगलं आपल्याला ह्याला आता खिसून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स की मी आता तो मुळा चांगला खिसून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतो आणि मग ह्याची आपण भाजी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी त्या मुळ्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आहे. पॅन पण ठेवलेलं आहे, तेल आहे गरम झालेलं आहे आपलं. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणी पण तडतडली आहे. थोडं जिरं आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची पेस्ट छानपैकी आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण थोडी कोथिंबीर टाकू. ही कोथिंबीर टाकलेली आहे मी. चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपला मुळ्याचा खीस आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. मी आता मुळ्याचा खीस त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण आपले मसाले त्याच्यात ॲड करून घेऊया, म्हणजे हळद वगैरे, हळद मीठ. बघत राहा Aku's Kitchen. मी हळद ॲड केलेली आहे. आधी हिला चांगलं छान आपण हलवून घेणार आहोत आणि मग चवीपुरतं मीठ. मग आपली भाजी तयार झाली की आपण मग पिठामध्ये या भाजीला मळून घेणार आहोत आणि मग त्याचे पराठे करणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. चवीपुरतं मीठ याच्यात आपण ॲड करून घेऊया आणि मग भाजी वाफवण्यासाठी पाच मिनटं आपण ठेवून देऊया. झालेली भाजी आपली पण दोन मिनटं वाफवण्यासाठी आपण तिला ठेवून देऊया.
वाफवण्यासाठी ठेवून देऊया. वाह फ्रेंड्स, आपली भाजी चांगली वाफलेली आहे. आता मी गॅस बंद करतो. आता आपण कणकीमध्ये ही भाजी टाकून ती कणिक चांगली आपण आता मस्तपैकी मळून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय मी एका भांड्यामध्ये कणिक घेतलेली आहे. आता हळूहळू आपण त्यात पाणी टाकून त्याला चांगलं मळून घेऊया. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, हळूहळू टाकायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स बघताय, थोडासा तेलाचा हात लावून मी कणिक चांगली मळून घेतलेली आहे. आता ह्याला आपल्याला दहा मिनटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मग आपण पराठे करायला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. तर दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण पराठ्याला पराठे करायला सुरुवात करूया. मी आता थोडीशी त्याची एक लाटी काढून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स बघताय मी अशी बारीकशी लाटी लाटलेली आहे पोळी. आता ह्याच्यामध्ये आपण आपली जी आपण मुळ्याची जी भाजी केलेली आहे ती आता आपण त्याच्यात भरून घेऊया सारणासारखी. जशी आपण पुरणपोळी करत असतो ना तशीच. बघा आता याला सगळीकडनं आपण बंद करून घेऊया अशी ह्याची चांगली म्हणून. आणि मग याला परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघताय मी आपला पराठा चांगला आता लाटून घेतलेला आहे. ह्याच्यात आकाराला काही महत्त्व नाही, फक्त लाटायला महत्त्व आहे, कारण की आपलं सारण त्याच्या आतमध्ये आहे. मी पॅन पण ठेवलेला आहे. आता आपला पराठा आपण छानपैकी भाजून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स बघताय आपला पराठा छान तयार होतोय. लगेच दुसराही पराठा करायला घेतलेला आहे. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे ही. बघा दुसरी बाजूही आपण त्याची भाजून घेणार आहोत. Paratha is ready to eat. Friends finally आपला मुळ्याचा पराठा रेडी टू ईट. चटणी, लोणचं किंवा दह्यासोबत आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. बघताय तुम्ही, मी दह्यासोबत याचा आस्वाद घेतोय. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.